मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षकांसाठी मोठी बातमी. टीईटीमुळे शिक्षक दडपणात, मार्ग काढण्याची मागणी, बंधनकारक केल्याने अडचणी वाढल्या. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण प्राथमिक शिक्षण देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक केली. त्यामुळे हजारो शिक्षक दडपणाखाली आले. शासनाने यातून मार्ग काढावे अशी मागणी होत आहे. नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने शिक्षणाचा अधिकार 2009 कायदा आरटीई संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी 6 ते 14 वयोगटातील मुलांना गुणवत्तापूर्ण प्राथमिक शिक्षण देण्यासाठी शिक्षकांची पात्रता आणि गुणवत्ता निश्चित करणे अत्यावश्यक असल्याचे सांगून टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक केले. त्यामुळे राज्यातील लाखो शिक्षकांना आता टीईटी द्यावी लागणार. अल्पसंख्याक शाळांतील शिक्षकांना टीईटी किंवा सीटीईटी अनिवार्य असू नयेत या संदर्भात न्यायालयात याचिका होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या सर्व शिक्षकांना टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. दरम्यान सन 2001 पासून डीएड अभ्यासक्रमाच्या गुणवत्तेवर भर देण्यात आला आहे. आरटीई कायद्यानंतर सीईटी 2013 पासून टीईटी अनिवार्य करण्यात आले आहे. समग्र शिक्षा अभियानांतर्गत सतत प्रशिक्षण, तंत्रज्ञानाचा वापर आणि डिजिटल शाळा यावरही भर दिला आहे. शिक्षकांनी यास प्रतिसाद देत अध्यापन प्रक्रियेला नवे आयाम दिले आहे. अशा परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक होण्याचा निर्णय दिल्याने शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. पन्नाशीतील द्यावी लागणार परीक्षा. मित्रांनो, सध्या कार्यरत असलेले हजारो शिक्षकांनी पन्नासी गाठली आहे. या वयोगटातील शिक्षकांवर घरकर्ज, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी, आरोग्य समस्या यासारखे ताण आहेत. अशा वेळी पुन्हा स्पर्धा परीक्षा द्यावी लागणार असल्याने शिक्षकांची चिंता वाढली आहे. त्यामुळे टीईटीच्या निर्णयात बदल करण्याची मागणी शिक्षकातून होत आहे. टीईटीसाठी वेळ, ऊर्जा आणि मानसिक तयारी ठेवणे अवघड ठरू शकते. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सन्मानपूर्वक स्वीकारत असताना शासनाने सध्या कार्यरत शिक्षकांना पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावेत. त्यांच्या अनुभवाचा सन्मान राखून त्यांना योग्य सवलती व टप्प्याटप्प्याने अंमलबजावणीची संधी द्यावी, जेणेकरून गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा उद्देशही साध्य होईल आणि शिक्षकांनाही न्याय मिळेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. धन्यवाद.